धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्याच्या कोपरी परिसरातील श्री संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आले. नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी अशी या देवीची ख्याती असून नऊ दिवस चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. तसंच सर्वपक्षीय राजकीय नेते, कार्यकारी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येनं देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवानिमित्त विविध मनोरंजनात्मक तसंच धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन प्रतिष्ठान आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले आहेत. या चैत्र नवरात्र उत्सवाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून देवीच्या दर्शनासाठी भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळत आहे. काल या चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त देवीचं दर्शन करण्यासाठी यूट्यूब आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचणारी तृतीयपंथीय पूजा शर्मा खास आकर्षण ठरली. काल चौथ्या दिवशी या कार्यक्रमात मंगेशकरांचे देणे या शीर्षकाखाली लता दिदी, आशा दिदी आणि कुटुंबियांची सांगीतिक सफर सादर करण्यात आली. या कार्यक्रमात एकाहून एक अशी सुरेल गाणी पेश करण्यात आली. या कार्यक्रमाला लता शिंदे, प्रकाश शिंदे, प्रवक्ते ला राहुल लोंढे, डॉक्टर जे बी भोर, महेश गायकवाड, शिवसेनेचे माजी नगरसेवक, माजी नगरसेविका तसंच इतर मान्यवर, भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रमोद बनसोडे, रोहित गायकवाड, रीना मुदलियार यांनी या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती दिली.
कसं वाटतं?
लता वहिनींबद्दल सांगायचं तर मला हेच सांगायचंय का लता वहिनी म्हणजे आजपर्यंत आम्हाला कधीच असं जाणवलं नाही की ते कधी आमदार, कधी नगरसेवक, कधी मुख्यमंत्री यांचे मिसेस होते. ते सर्वसामान्यासारखे आजही आहे. त्यांचंच आम्ही त्यांना त्यांना बघून ती प्रेरणा आमच्यात आहे की आम्ही त्यांना बघून आम्ही सर्वसामान्यामध्ये मिक्स करतो आणि ही प्रेरणा वहिनींकडनंच आहे. आणि वहिनी इथं खंबीरपणे उभ्या आहेत ना, म्हणून हा प्रतिसाद. बाई त्यांना टाइम नाही आज, बा- बाईंना अख्खा महाराष्ट्र बघायचंय, पण खरं म्हणजे बघण्याचं काम पूर्णपणे वहिनीच करतात आणि वहिनींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रोग्राम पूर्णपणे हँडल करतो.
नवसाला पावणारी देवी आहे, काय देवीकडे मागणं मागता?
आमची देवीकडनं हीच मागणी आहे, भक्तांची तर सगळी मागणी आहे, सगळ्यांची मनोकामना पूर्ण व्हावी हीच देवीचरणी प्रार्थना करतो. आणि आमची सगळ्या भाविकांची म्हणजे आणि सगळ्या स्थानिक लोकांची आणि सगळ्यांची मागणी आहे की पुन्हा आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनाच बघू, बस हीच देवीचरणी प्रार्थना आहे.
Thank you.